Jantecha Adhikarnama, जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. निर्मिती महिला मंच, महिलांसाठी आशेचा किरण, 8 वर्षांचा प्रेरणादायी प्रवास साजरा. पाहता पाहता निर्मिती महिला मंचला 8 वर्षांचा प्रेरणादायी प्रवास पूर्ण झाला आहे. या कालावधीत निर्मिती महिला मंचने केवळ एक संस्था म्हणून नव्हे, तर महिलांच्या स्वावलंबनाचा, आत्मविश्वासाचा आणि उद्योगशीलतेचा भक्कम आधार म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. निर्मिती महिला मंचच्या माध्यमातून अनेक महिलांना उद्योगाची दिशा मिळाली. प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि प्रोत्साहन देत या मंचाने अनेक महिलांना यशस्वी उद्योजिका बनवले. घराच्या चौकटीत मर्यादित असलेल्या महिलांनी आपल्या कौशल्याला व्यवसायाचे स्वरूप देत आर्थिक स्वावलंबनाचा मार्ग स्वीकारला. हा मंच फक्त इचलकरंजी पुरताच मर्यादित न राहता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचून विविध महिलांच्या उद्योगांना चालना देणारा ठरला आहे. यावेळी आयोजित कार्यक्रमात उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या महिलांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रथम क्रमांक मेघा उत्तुरे, द्वितीय क्रमांक स्नेहल सातपुते, तृतीय क्रमांक विजयालक्ष्मी सुतार, चतुर्थ क्रमांक रुपाली कोपर्डे तसेच पाचवा क्रमांक आकांक्षा कुलकर्णी यांना आकर्षक भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले. या सन्मानामुळे उपस्थित महिलांमध्ये नव्या जोमाने कार्य करण्याची प्रेरणा निर्माण झाली. कार्यक्रमास निर्मिती महिला मंचच्या अध्यक्षा सौ उर्मिला गायकवाड, उपाध्यक्षा सौ सुचिता दिवाणी, संचालिका सौ मनीषा पाटील, उपसंचालिका प्रमोदिनी देशमाने यांच्यासह सदस्या सौ शीला धामणे, सौ प्रीती बुगळ, सौ दीपाली हेडगे, सौ विजया गायकवाड, सौ आरती वरखारिया आदी पदाधिकारी उपस्थित होत्या. विविध क्षेत्रातील महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यावेळी अध्यक्षा सौ उर्मिला गायकवाड यांनी आपल्या मनोगतात सांगितले की निर्मिती महिला मंचची स्थापना महिलांना स्वतःच्या पायावर उभे करण्याच्या उद्देशाने करण्यात आली. आज 8 वर्षांच्या प्रवासात अनेक महिलांनी गृहिणीपणाच्या चौकटीतून बाहेर येत यशस्वी उद्योजिका म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. प्रत्येक महिलेमध्ये काही ना काही कौशल्य असते. योग्य मार्गदर्शन आणि व्यासपीठ मिळाल्यास ती नक्कीच प्रगती करू शकते. भविष्यात अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचून त्यांना उद्योगासाठी सक्षम करणे हेच आमचे ध्येय आहे. याचबरोबर कार्यक्रमात सहभागी झालेल्या अनेक महिलांनीही आपली मनोगते व्यक्त करत निर्मिती महिला मंचमुळे मिळालेला आत्मविश्वास, उद्योगातील अनुभव, आलेली आव्हाने आणि मिळालेले यश याबाबत मनमोकळेपणाने सांगितले. त्यांच्या अनुभव कथनांनी उपस्थित महिलांना नवी प्रेरणा व ऊर्जा दिली. आज निर्मिती महिला मंचच्या बळावर अनेक महिला केवळ गृहिणी न राहता आत्मविश्वासपूर्ण, स्वावलंबी आणि यशस्वी उद्योजिका म्हणून समाजात ठामपणे उभ्या आहेत. महिलांच्या प्रगतीचा, स्वाभिमानाचा आणि आर्थिक स्वातंत्र्याचा हा प्रेरणादायी प्रवास म्हणजेच निर्मिती महिला मंच, महिलांसाठी आशेचा किरण. न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह.
नमस्कार, मी उर्मिला गायकवाड आणि ही माझी सहकारी सुचेता दिवाणे. आम्ही निर्मिती महिला मंचची स्थापना केली, आता हे 8वं वर्ष आहे आणि सलग आम्ही महिलांच्या सक्षमीकरणाचं काम याच्या अंतर्गत करत राहिलोय. अखंड कार्यरत आहेत. बरेचसे महिला मंच आहेत ते चालू होतात आणि काही काळातच बंद पडतात, पण आम्ही याच्यामध्ये महिला सक्षमीकरणाचं काम अखंड चालू ठेवलंय. महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी कायम आपण इथे स्पर्धा किंवा त्यांच्यासाठी प्रशिक्षण आपण आयोजित करत असतो. म्हणजे सगळे सहकारी आहेत मागं बसलेले, ते देखील खूप अखंड मेहनत घेत असतात त्याच्यासाठी. आणि आता थोडंसं निर्मिती एका वेगळ्या उत्साहात, वेगळ्या जोमात सुरू करण्याचा आमचा मानस आहे. जानेवारीपासून आता आपण त्याचं नवीन वर्षाची जी काही सभासद नोंदणी आहे ती चालू करणार आहे आणि येणाऱ्या वर्षामध्ये जास्त चांगल्या पद्धतीचे मोठे कार्यक्रम आमचा घेण्याचा प्रयत्न आहे. याच्यामध्ये महिलांना काही ना काही उद्योजकांसाठी पण त्याच्यासाठी वाव मिळणं, त्यांच्या उद्योगांना चालना देणं, त्यांच्या उद्योगांना काहीतरी त्याच्यामध्ये प्रगतीपथावर नेण्यासाठीची वाटचाल करणं हा एक मुख्य मानस असणार आहे. आणि त्यानंतर महिलांना आवडणारा विषय म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम त्यांच्यासाठी हे चालूच राहणार आहेत. मोठे छोटे सगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आपण महिलांच्या आणि मुलींच्या सक्षमीकरणासाठी याच्या अंतर्गत घेणार आहोत. आणि सगळेजण आम्हाला खूप छान पद्धतीने सहकार्य करतात. महिला आमच्या पाठीशी आहेत, आमच्या बरोबर चालतात, त्याचा आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. आणि हेच प्रेम आणि ही श्रद्धा आमच्यावर राहू दे ही एक विनंती आहे सगळ्यांना आमची.
निर्मिती महिला मंच ची उपाध्यक्षा मी सुचेता दिवाणी. निर्मिती महिला मंच काही गॅप नंतर पुन्हा चालू होत आहे आणि आता पुन्हा उत्साहात आणि पुन्हा जोमात तेवढंच चालू आहे. आणि हे चालू झालं म्हणजे खरं म्हणजे महिलांचं खूप प्रेम आणि त्याच्यामुळेच चालू झालेलं आहे. आणि महिलांनी दिलेल्या या प्रेमामुळे आम्ही पुन्हा एकदा नव्या जोमाने आणि नव्या उत्साहात पुन्हा एकदा कार्यरत होत आहोत. आणि तेव्हा तुम्हा सगळ्या महिलांची आम्हाला सतत नितांत गरज आहे, आवश्यकता आहे आणि तुम्ही सतत आम्हाला असा सपोर्ट करत राहा. आम्ही आणखी छान छान कार्यक्रम करत राहू.
मी निर्मिती मंच आधीपासूनचीच आहे, याच्यामध्ये सभासद आहे. ह्याच्या पुढे पण आता नव्याने सुरुवात झाली आहे, आम्ही पण पुढे आता कंटिन्यू करतो. यांचा गेम शो हा प्रोग्राम खूप मस्त असतोय, आम्ही भरपूर एन्जॉय करतोय. Thank you.
हाय, मी पौर्णिमा दीपक भंडारे. माझं मैत्रीण शॉपी हे काजवे हॉस्पिटल रोडला, IGM रोडला माझं दुकान आहे. निर्मिती महिला मंचचं मी ऐकलं होतं, पण इथं कधी आलेलं नाही. आज पहिल्यांदा मला इथे यायचा चान्स मिळाला. इथे बरेच गेम वगैरे असतात, पण या गेम बरोबर प्रत्येकांचं उद्योगाला म्हणजे फुलतो, त्याला उद्योग चालवण्याची चालना मिळते, महिलांना भरपूर महिलांच्या ओळखी होतात. त्यामुळं मी या ग्रुपमध्ये आज जॉईन झालेली आहे. Thank you.
नमस्कार, मी सौ मनीषा पाटील, इचलकरंजी. मी निर्मिती मंचमध्ये 8 वर्षापासून काम करते आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सहभाग आहे माझा. निर्मिती मंचचे 10 उद्योजक ग्रुप आहेत. त्या उद्योजक ग्रुपमधूनच अनेक महिलांना व्यवसायाच्या अनेक संधी मिळालेल्या आहेत. तसेच त्यांच्या व्यवसाय वृद्धीसाठी निर्मिती मंचच्या ग्रुपचा अनेक फायदा झालेला आहे. मी 8 वर्ष झालं निर्मिती मंचमध्ये ग्रुपचा फायदा घेऊनच माझे अनेक प्रोडक्ट मी सेल केलेले आहेत. तसेच त्याच्यामधून मला भरपूर त्याचा फायदा झालेला आहे. तसंच माझी इम्प्रूव्हमेंट निर्मिती मंचच्या जास्तीत जास्त माझा फायदा निर्मिती मंचच्या ग्रुपमध्ये आल्यामुळं माझा व्यवसाय फार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे मी निर्मिती मंचची फार आभारी आहे. ह्याच्यामध्ये जवळजवळ 2500पेक्षा जास्त लोक या ग्रुपमध्ये जॉईन आहेत. हा निर्मिती मंच ग्रुप तयार करण्यासाठी उर्मिला मॅडम व सुचिता मॅडम यांचा फार मोठा यामध्ये वाटा आहे. या दोघींच्या सहकार्यामुळेच हा निर्मिती मंचचा वृक्ष बहरत आहे आणि अनेक महिलांना या व्यवसाय वृद्धीसाठी याचा चांगलाच फायदा होत आहे. त्यासाठी मी या दोघींचीही फार आभारी आहे.
नमस्कार, मी अश्विनी अमर जाधव. मी निर्मिती मंचचे सभासद आहे. माझा एक छोटासा बिझनेस आहे, वाळवणाचे पदार्थ आणि गीर गाईचे तूप. तर माझी निर्मिती मंचला नेहमी ॲडव्हर्टाईज असते, त्याच्यामुळे माझा ग्राहक वर्ग इतका वाढला आहे आणि मला महिला खूप मिळाल्यात माझ्या ह्याच्यासाठी, प्रोडक्ट खरेदी करण्यासाठी. त्यामुळे मला खूप छान निर्मितीमध्ये येऊन मला खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे. माझे ग्राहक खूप वाढलेत आणि मला छान रिस्पॉन्सच मिळालेला आहे. इतर महिलांना मी महिला उद्योजकांना एवढं सांगू इच्छिते की जर तुम्ही उद्योजका असाल तर निर्मिती महिला उद्योजकमध्ये तुम्ही जॉईन व्हा. तुमचे प्रोडक्ट नक्कीच चांगला खप होईल, तुमच्या प्रोडक्टला मागणी वाढेल आणि तुम्ही एक यशस्वी उद्योजका होताल.
नमस्कार, मी शीला ढामणे. जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष झाला आम्ही मॅडमांच्या सोबत आहे. आमचा मराठा उद्योजक म्हणून एक ग्रुप आहे, त्या ग्रुपमार्फत आम्ही जोडलेलो आहोत. त्या ग्रुपवरती सुद्धा बऱ्याच लेडीजांना घर बसल्या स्वतःचं जे काय आहे व्यवसाय ते करण्याची संधी भेटते. त्या निमित्तानं मग आम्ही निर्मिती मंचमध्ये सुद्धा एंट्री केलेली आहे. निर्मिती मंच हे माझं पहिलं वर्ष आहे. त्यांचं कार्य बघून मला वाटलं की आपण काहीतरी करावं आणि स्वतःचं माझं सिग्मा लेडीचं पण ब्रँड आहे आणि माझ्या ब्रँडला पण चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. धन्यवाद.
नमस्ते, मी विजया देवकोंडा गायकवाड. मी निर्मिती मंचमध्ये सहभागी होण्याचे कारण आजपर्यंत हे खूप नाव ऐकलं होतं त्यांचे, उर्मिला गायकवाडांचा सहभाग व त्या स्वतःहून जे उद्योगातून मार्गदर्शन देत आहेत किंवा चालना चालू होतं. त्या चालनेमध्ये मलाही खूप असं वाटलं की मी तिथे जावे आणि मी आज मेंबर म्हणून नाही तर मेन मंचावरती काम करण्यास इच्छुक आहे. धन्यवाद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच 7057879802शी संपर्क साधावा.